लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात काल अतिशय महत्त्वाची जी अपडेट पुढे आली होती, आदितीताई तटकरे यांनी इन्क्वायरी बेस्ड, सरसकट नाही, इन्क्वायरी बेस्ड जे आहे पडताळणी केली जाणार अशा प्रकारचं जे आहे काल त्यांनी सुतोवाच केलं होतं. परंतु बऱ्याचशा माता भगिनींचा असा कॉमन जे आहे प्रश्न आहे आज पण की सर 15 ऑक्टोबरचे म्हणजे बघा पडताळणी होणार पण कशी इन्क्वायरी बेस्ड, तक्रार आली तर त्या ठिकाणी क्लिअर. मग तशा वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत, त्यांनी ते पण सांगितलं. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो आहे. 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे पण आज पण पैसे आलेले नाहीत. बऱ्याचशा माता भगिनी अशा म्हणतात की सर आम्ही खूप अपेक्षेने वाट पाहत होतो की 15 ऑक्टोबरच्या फॉर्मचे आम्हाला पैसे येतील. मी तुम्हाला परत सांगतो आहे, समजा माझ्यामध्ये जवळपास आता वितरण हे एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, म्हणजे जवळपास बंद झाल्या टाईप आहे, म्हणजे 6व्या टप्प्याचं म्हणतो आहे मी, म्हणजे डिसेंबरचं. पण तरी पण आज उद्या पण काही तुरळक माता भगिनींना पैसे येऊ शकतात, त्यामध्ये पण दुमत नाही. पण जर समजा तुम्हाला आज नाही तर उद्या पैसे आले नाही तर काय, तर तुम्हाला पैसे हे जसं मी थंबनेलला सांगितलं आहे त्याप्रमाणे सांगतोय, जानेवारीच्या 7व्या हप्त्यासोबत जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, याच महिन्यामध्ये मिळणार आहे, फेब्रुवारीमध्ये नाही, काळजी करायची गरज नाही, क्लिअर, ते पण बोलतो. पण जानेवारीच्या हप्त्यामध्येच जे आहे तुम्हाला पैसे मिळणार आहेत जर तुमचा फॉर्म 15 ऑक्टोबरचा असेल तर. आता यामध्ये दोन कंडिशन आहेत. दोन कंडिशन कुठल्या, समजा उदाहरणासाठी तुमच्यापैकी बरेचसे लोक असे म्हणतील अहो सर आमचा फॉर्मच मंजूर झाला नाही, क्लिअर, सबमिट झाला तुमचा फॉर्म, क्लिअर, सबमिट झाला आहे बघा, सबमिट झाल्याचं मी आपल्या चॅनलवर पोल घेतला होता, बऱ्यापैकी जे आहे जवळपास 70% माता भगिनींचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे. आता काहींचा दुर्दैवाने सबमिट झाला नसेल तर तुम्हाला खरंच काळजी करायची गरज आहे, तुम्ही सबमिट का नाही झाला याच्यावर तुम्हाला, कारण 2.5 महिन्यामध्ये सबमिट झाल्याचा मेसेज ॲटलिस्ट यायला पाहिजे होता. पण कधी कधी मंजूर झाल्याचा मेसेज येतो, सबमिट झाल्याचा पण मेसेज येत नाही, हेही लक्षात ठेवा. आता मंजूर झालेला फॉर्म आहे आणि समजा इन केस आता जसं मी म्हणालो तुम्हाला की तुमचे पैसे जे आहेत तुम्हाला जानेवारीच्या 7व्या टप्प्यामध्ये येणार, मग येणार का, तर त्याचं उत्तर आहे हो. पण कधी आट काय ते व्यवस्थित ऐकून घ्या. तुमचा फॉर्म ॲटलिस्ट या मधल्या टायमामध्ये आज जरी मंजूर नसेल झाला, आज घडीला आज 3 जानेवारीच्या रोजी जरी मंजूर झाला नसेल तर पुढच्या 15 दिवसामध्ये तर होईल, पुढच्या 15 दिवसाच्या आत व्हायला पाहिजे ॲटलिस्ट, बरोबर. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या मधल्या टायमामध्ये म्हणजे आज पण तुम्ही जर DBT केली नसेल तर लक्षात ठेवा, अजूनही DBT करणे जर बाकी राहिलं असेल तर पहिलं DBT करून घ्या, तरच मी तुम्हाला म्हणतो आहे की तुमचा फॉर्म मंजूर होऊन तुम्हाला फायदा होईल. म्हणजे तुम्हाला जानेवारीच्या या महिन्यामध्ये 7व्या हप्त्याच्या टप्प्यासोबत पैसे मिळतील, अदरवाईज नाही मिळणार. मग तुम्हाला इमिडिएटली जर पहिलं काही काम करायचं असेल फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर, ते म्हणजे DBTचं जर केलं तुम्ही तर त्याला कुठल्याही प्रकारचं काही अडचण यायला नाही पाहिजे किंवा येत नाही, क्लिअर. म्हणजे तुम्ही DBT form मंजूर व्हायची वाट पाहत बसू नका. तुम्हाला माहिती आहे हमीपत्रानुसार, बघत परत सांगतोय, हमीपत्र योजनेचं, या हमीपत्रामध्ये कोण लाभार्थी असणार, कुणाला लाभ मिळणार याबद्दल जे आहेत तरतुदी केलेल्या आहेत त्या वाचून पहा. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता आज उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पटपट एकदा वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या डोक्याचा जे काही तुमच्या डोक्यामधला जो काही प्रश्न आहे तर तो क्लिअर होईल बघा. तर हमीपत्रानुसार जर तुम्ही पात्र असाल ना तर तुम्हाला सबमिटचा मेसेज येईल, नाही आला तर डायरेक्ट मंजूरचा मेसेज होईल, मंजूर झाल्याचा, पण मात्र मंजूर झाल्याचा मेसेज येईल. आता राहिला मुद्दा की मग DBT आम्ही करायची का नाही, तर DBT करायचीच आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा फॉर्म 15 ऑक्टोबरचा आहे आणि आता मला जर समजा या 2 दिवसामध्ये पैसे नाही आले तर मला ॲटलिस्ट जानेवारीच्या 7व्या हप्त्यासोबत पैसे यायला पाहिजे, तर त्यासाठी गरजेचं आहे DBT तुमची व्हायला पाहिजे. म्हणजे DBT जर झाली तरच तुम्हाला 7व्या हप्त्यासोबत म्हणजे जानेवारीच्या याच महिन्यामध्ये तो हालाकी 7वा हप्ता मिळणार आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. पण तुर्तास एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर मी तुम्हाला जाणून बुजून सांगतो आहे की कुणालाही काही काळजी करायची गरज नाही, जरूर फॉर्म मंजूर होईल. आता तुमच्यापैकी काही अशा माता भगिनी पण असतील की सर माझ्या XYZ ह्या या जिल्ह्यामधल्या मैत्रिणीचा झाला किंवा आमच्या रिलेटिव्हचा झाला, त्यांनी पण 15 ऑक्टोबरला भरला किंवा 15 ऑक्टोबरच्या जवळ आसपास, पण माझा का नाही झाला? जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार बरेचसे फॉर्मची संख्या किती आहे, तिथे संपूर्ण गोष्टीची स्क्रुटिनी, त्यानंतर आपण जर का क्लॅरिटीनं जर का त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड केले नसतील, स्पष्ट दिसणार आहे, त्यावेळेस पण वेळ लागतो. कधी कधी असं पण होतं चुकीची माहिती दिल्यामुळे पण फॉर्म तसाच अटकून पडतो, हेही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही चुकीची नाही माहिती भरली पण नकळत तुमच्याकडनं भरली गेली, अशा वेळेस पण जे लक्षात ठेवा फॉर्म आपला लटकतो. क्लिअर? तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण मला तरी तुम्हाला एक सांगायचं आहे की आज तुम्हाला एका गोष्टीचा मी तुम्हाला एकदम स्पष्टपणे क्लिअर करतो आहे, जर समजा तुमचा 15 ऑक्टोबरचा फॉर्म अजून पण मंजूर झाला नसेल तर तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न येत असेल की मला आता वाटत नाही पैसे येतील म्हणून, तर ते साफ साफ चुकीचं आहे. तशा प्रकारची थिंकिंग तुमच्या मनामध्ये जर येत असेल तर साफ साफ चुकीचं आहे. माझं त्याच्यामध्ये एक म्हणजे आम्ही म्हणतो ना 0.0% पण मला काही त्याच्याशी काही माझं स्वार्थ नाही त्याच्यामधलं आपल्याला, पण 15 ऑक्टोबरचा फॉर्म तुमचा मंजूर होईल हे मी तुम्हाला शब्द देतो आहे, हे तुम्हाला मी सांगतो आहे. आणि बघा या 2-3 दिवसामध्ये तुमच्यापैकीच कितीतरी माता भगिनींचे फॉर्म तुम्हाला मंजूर झालेले दिसतील. क्लिअर? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे DBT करून ठेवा. क्लिअर? आता ज्यांचा फॉर्म सबमिटच झाला नाही तर त्यांच्याबद्दल मात्र मी थोडंसं जरा आता म्हणजे त्याला आपण म्हणूयात की जरा मोजूनच पावलं जरा उचलेल मी. का? कारण की फॉर्म तुम्हाला सबमिट व्हायचा मेसेज यायला पाहिजे होता, किंवा समजा दुर्दैवाने इंटरनेटच्या अभावी किंवा सर्व्हरच्या अभावी जर नसन आला, असं घडतं बरं का, त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट मंजूर झाल्याचा मेसेज येईल. त्यामुळे माझ्या मते आता तुमच्या मनामध्ये कमीत कमी 15 ऑक्टोबरला मला पैसे नाही आले, जानेवारीला मला येतील का, काय खरं येतील की नाही म्हणून, तर हा प्रश्न आता माझ्या मते तुम्ही थांबवायला पाहिजे, DBT करून ठेवायला पाहिजे. कारण जुलैवाले ज्या माता भगिनी होत्या त्यांना डिसेंबरच्या महिन्यामध्ये पैसे मिळाले, म्हणजे विचार करा त्यांना किती मधल्या टायमामध्ये वाट पाहावी लागली, पण मात्र त्यांचे सर्व पैसे मिळाले. क्लिअर? काही माता भगिनी असतील कदाचित तर त्याबद्दल पण मी बोलेनच, पण आता आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काल जसे बघा काल खूप नवीन नियम आले. आता बऱ्यापैकी माता भगिनींनी म्हणले की नवीन नियम आले, नवीन नियम आले, बरोबर. तर मी तुम्हाला काल काय सांगितलं की नवीन नियम नव्हते ते, ते हमीपत्रामध्येच मेन्शन केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा काही माता भगिनींना जे आहे त्याच्यामुळे त्या लाभार्थी नसून जर समजा बाहेर पडायची वेळ आली योजनेमधून तर मग लक्षात ठेवा त्याला कोणी काय करू शकत नाही. पण हमीपत्रानुसार जर तुम्ही क्लिअर असाल तर कोणी तुम्हाला बाहेर काढू शकत नाही, हे लक्षात ठेवा. पण काही गोष्टी आहेतच बघा जे मला तुम्हाला सांगायच्यात की काही कमेंट्स आहेत, थोडक्यात मी तुम्हाला उत्तर देतो पटपट. बघा यांनी सांगितले, कविता यांनी वाघमोरे या ताईंनी सांगितले की पोस्टमध्ये त्यांचे खाते आहे सर, तर त्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत, सर्व ओके आहे, पण दुसरं खातं खोललं तर चालेल का? बघा पोस्ट खातं क्लिअर, पोस्ट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर काही लोक आहेत तुम्हाला मार्केटमध्ये की सांगतात की पोस्ट बँकमध्ये असं व्हायलं तसं व्हायलं, या बँकेत येतात त्या बँकेत येतात, असं काही नाही. पोस्ट बँकमध्ये उलट जर DBT असेल तर फास्ट तुम्हाला पैसे येण्याची शक्यता आहे. म्हणजे जर DBT तुमची पोस्ट बँकमध्ये असेल तर तुम्ही जर का काही अडचण नसेल तुम्हाला पोस्ट बँकमध्येच तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल खातं तर तुम्ही ठेवा, अजिबात तुम्हाला बदलायची गरज नाही. पण जर तुम्हाला वाटलं की नाही मला बदलायचं तर शेवटी तुमची इच्छा असते, त्याला मी काही थांबू शकत नाही. पुढे बघा, माझे पैसे ऑक्टोबर डिसेंबरचे सर्व पैसे आले, सर्व बहिणींचे सगळे पैसे यावेत, खूप मदत होते. तसेच सर देखील वेळोवेळी बहिणींना आधार देत असतात. बघा यांनी किती चांगली आणि किती मी असं म्हणतो आहे की किती पॉझिटिव्ह यांची कमेंट्स आहे. त्यांचं म्हणणं आहे की सर्व बहिणींना पैसे यावेत, जे की माझंही मत असतं. आणि ते म्हणतात की तुम्ही वेळोवेळी जे आहे बहिणींना आधार देतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मी काय माझ्या खिशातनं पैसे द्यायला नको तुम्हाला, नाही ना. माझं काम फक्त आहे की अशा माता भगिनी मी पाहिल्यात की त्यांना जुलै ऑगस्टमध्ये त्यांनी फॉर्म, त्यांना 31 ऑगस्टच्या पूर्वी ज्यांनी फॉर्म भरले त्यांनाच 3000 मिळाले. पण ज्यांनी ज्यांनी फॉर्मवर विश्वास ठेवला नाही, ज्यांचे काही छोट्या छोट्या गोष्टीमुळे त्यांनी फॉर्म भरले नाही, तर त्यांचा फॉर्म पडला सप्टेंबरमध्ये. तर सप्टेंबरवाल्यांना नाही मिळाले ना मग संपूर्ण पैसे, त्यांना सप्टेंबरपासूनचे मिळाले. काही काही लोकांनी ऑक्टोबरमध्ये त्या काही अडचणी होत्या, म्हणजे कागदपत्र वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा काही गोष्टी, तर त्यामुळे त्यांना उशिरा मिळाले. तर मला त्याच्यातनं एक म्हणजे समजलं की तुम्हाला लक्षात ठेवा, कोणी असू द्या, एक आपली ह्युमन मेंटॅलिटी असते, जोपर्यंत आपल्याकडे पैसे येत नाही किंवा आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपला विश्वास हा धाकधूक धाकधूक चालूच असते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, मी तुम्हाला परत सांगतो आहे, आपण या योजनेच्या हमीपत्रानुसार जर का पात्र असाल तर आपल्याला पैसे मिळणार आहे. फक्त थोडासा विश्वास आणि थोडा मधला संयम ठेवणं गरजेचं आहे, नक्की मिळणार, काहीही काळजी करू नका कोणीही. क्लिअर. पुढे आपण जाऊयात. तर धन्यवाद, तुम्ही इतके चांगले विचार ठेवता, खूप छान वाटलं वाचून पण. पुढे आपण बघूयात. आता यांचं बघा, प्रियंका यांनी विचारलेलं आहे की सर माझं आधार कार्डवर जे सासऱ्याचे नाव आहे, सासरचे नाव आहे आणि बँकच्या अकाउंटला माहेरचे नाव आहे, माझी लाडकी बहीण योजनेचं जे आहे त्यांना म्हणजे लाभ मिळणार की नाही इथून पुढे, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. आता कालच्या अपडेटच्या नुसार हे प्रश्न तुम्हाला कोणीच नाही सांगणार, क्लिअर, कोणीही सांगणार नाही, यूट्यूबला नाही, कुठे जा तुम्ही.
जर तुमचं आधार कार्ड आणि याचा आपलं तुमच्या बँक अकाउंटचं जर का नाव मिसमॅच असेल, माहिती मिसमॅच असेल, तर मिसमॅच म्हणजे एक आधार कार्डला वेगळी आणि बँक अकाउंटला वेगळी, तर पैसे मिळत नाहीत. पण यांनी काय विचारलं आहे, यांचा प्रश्न वेगळा आहे. यांनी विचारलं की सर माझा आधार कार्डवर सासरचे नाव आहे, पण बँक अकाउंटला त्यांचं पूर्वीचं लग्नाच्या अगोदरचं असेल ऑब्व्हियसली, बरोबर, तर ते त्यांचं तिकडचं नाव आहे, माहेरचं नाव आहे, क्लिअर. पण आता मुद्दा हा आहे की त्यांचं म्हणणं आहे की मग आता दोन्हीकडचं तर वेगळं झालं ना, आधार कार्डची वेगळी माहिती झाली, बँक अकाउंटची वेगळी माहिती झाली. अशा प्रकारची सरकारनं पण यावर क्लॅरिटी देणं गरजेचं आहे. दुर्दैवाने समजा जर इन केस सांगतोय मी तुम्हाला, काही काळजी करायची तर काही गरज नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय क्लिअर, हे माझ्या अंदाजावरून सांगावलं मी तुम्हाला की सरकारच्या नुसार आधार कार्डवर तुमचं वेगळं नाव दिसेल आणि तुमच्या बँक अकाउंटला वेगळं नाव दिसेल. आता अधिकाऱ्याला काय माहीत आहे, ते पटकन तुमचा फॉर्म गहाळ करून टाकेल, रिजेक्ट होईल तुमचा फॉर्म. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही या योजनेतनं बाहेर पडणार का, कारण की तुम्हाला जे आहे यावर आणखी पण क्लॅरिटीनं अपडेट पुढे आलेलं नाही. लक्षात ठेवा की अशा प्रकारचे जे काही लाभार्थी आहेत ज्यांचं आधार कार्ड म्हणजे याचं आपलं सासरचं आधार कार्डवर नाव आहे आणि माहेरचं जे आहे बँक अकाउंटची माहिती आहे, तर शेवटी तुम्ही लाभार्थी एकच आहात ना, बरोबर. चुकीचं काय नाही आहे तुमचं, म्हणजे असं नाही तुम्ही की कुणाच्या तरी नावाने पैसे घ्यायले तुम्ही, नाही, शेवटी लाभार्थी तुम्हीच आहात, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील. कुठल्याही प्रकारची काही काळजी करू नका. इनकेस जर समजा काही प्रॉब्लेम आला उद्या तर लक्षात ठेवा तुम्हाला अकाउंटचं जे आहे तुमचं बँक अकाउंटचं नाव जे आहे तुम्हाला बदलता येईल, तुम्हाला त्यानुसार जे आहे हे करता येईल, काय मग आपलं त्या आधार कार्डच्या नुसार तुम्हाला हे करता येईल, नाव तुमचं करता येईल. त्यामुळे त्याच्यात कुठली काय हे नाही, म्हणजे अडचण नाही येणार तुम्हाला. महत्त्वाची अडचण कुठे येते, ज्यावेळेस एखादा लाभार्थी वेगळंच कुणाच्या तरी अकाउंटची माहिती भरतो आणि वेगळंच काहीतरी आधार कार्डला असतं अशा वेळेस, आणि खास करून तर लक्षात ठेवा याच्यामध्ये पुरुष मंडळीच घुसली आहे मधात, आधार कार्डवर पुरुषांचं नाव आणि बँक डिटेल दुसऱ्यांचीच, असं घडतं. तर तसं तर काय नाही तुम्हाला, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका आणि मनामध्ये पण काय आणू नका, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पुढे जाऊयात आपण. बघा, अच्छा, एक मला खूप इंटरेस्टिंग गोष्ट वाटली बरं का, आणि मी बोलणार. आणि एक लक्षात ठेवा की आता यावर तर सरकारने अगोदरच्या मुद्द्यावर जे बोललो ना मी की सासरकडचं आणि माहेरकडचं जे काही आधार कार्ड आणि बँक अकाउंटची माहिती आहे याबद्दल सरकारने पण नवीन अपडेटमध्ये माहिती द्यावी की अशा बाबतीतच्या डेटाबद्दल आम्ही काय निर्णय घेणार आहोत किंवा काय प्रकारची भूमिका असणार आहे. पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, फोर व्हीलर सेकंड हँड असल्यावर काय करावे लागेल? सेकंड हँड असू द्या नाही तर काही असू द्या, सरकार सध्याच्या नियमानुसार फोर व्हीलर जर असेल तर काय करायला आहे की रद्दबादल करणारे अर्जाला गहाळ करून टाकणार आहे. पण आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट आहे, काय काय लोकांनी सांगितलं की सर आम्ही विकून टाकलेली आहे, विकून टाकली असेल तुमच्या नावावर नसेल तर ऑब्व्हियसली RTOमध्ये त्याची दखल असणारच आहे त्या गोष्टीची घेतलेली, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. सेकंड हँड असेल तर मात्र लक्षात ठेवा, कशी असो, सेकंड हँड असो नवी असो. पण आता एक इंटरेस्टिंग गोष्ट मला ही वाटते, अहो गाडी फोर व्हीलर जर सेकंड हँड घ्यायला गेलो तर ती काय अशी खूपच महागडी नसती. म्हणजे या सेकंड हँड म्हणजे काय असतं माहिती आहे का की फोर व्हीलर म्हणजे नेमकी कोणची, जसं की ट्रॅक्टर होतं, ट्रॅक्टरमधनं सूट देण्यात आली म्हणजे की बाबा शेतकऱ्यांसाठी ते वापरलं जातं, तसंच आहे. आता उदाहरणासाठी मी तुम्हाला एक सांगतो आहे, समजा एखादी फोर व्हीलर आहे, एखादी माता भगिनी चालवते समजा, कारण लेडीज पण चालवतात आजकाल, समजा त्या ती व्हॅन जी आहे म्हणजे फोर व्हीलरची, उदाहरणासाठी सांगतोय, स्कूलसाठी जर वापरत असतील तर त्याच्यात गैर काय आहे? क्लिअर, त्याच्यात गैर काय नाही. मग त्यामुळे फोर व्हीलर म्हणजे सरसकट फोर व्हीलर नका लावू. क्लिअर, त्यांच्याकडे फोर व्हीलरचं एक्झॅक्टली स्वरूप कसं आहे, जसं ट्रॅक्टरला सूट मिळाली ना, तर तशा प्रकारचं सरकारने आणखी पण यावर जे आहे क्लॅरिटीनं जे आहे काही गोष्टींच्या काही फोर व्हीलर जे आहेत कोणत्या उद्देशासाठी आहेत, खूपच म्हणजे ती तिचे व्हॅल्युएशन वगैरे अशा काही गोष्टी जर आणखी इम्प्रूव्हमेंट करता आली याच्यामध्ये तर बरं होईल. खास करून माझं असं मत आहे, जर कोणी शाळेसाठी जर व्हॅन वापरत असेल आणि त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन असेल आणि विशेष करून महिला जर कधी व्हॅन चालवत असेल तर माझ्या मते अशा गोष्टींवर सरकारने येणाऱ्या टायमामध्ये विचार करायला काय हरकत नाही, कारण की बऱ्याचशा अटी ज्या आहेत त्याच्यामध्ये सरकारने विचार केलेला आहे. तर आपण अपेक्षा करूयात की येणाऱ्या टायमामध्ये पण अशा गोष्टी, चांगल्या गोष्टी ज्या असतील, ज्या फायद्याच्या असतील सर्वांगीण महिलांच्या उद्दिष्टकोनातून, तर त्यावर नक्कीच विचार करेल. तुर्तास लक्षात ठेवा, मी जाता जाता तुम्हाला परत सांगेल की जर समजा तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल 15 ऑक्टोबरचा, तर जरी झाला नसेल तर मंजूर होईल मधल्या टायमामध्ये, DBT करून घ्या. जानेवारीमध्ये, जानेवारीच्या 7व्या टप्प्यामध्ये आपल्याला पैसे मिळाले पाहिजे, या अनुषंगाने आपल्याला DBT immediately करायची आहे. फॉर्म मंजूर व्हायचा त्यावेळेस होईल 4, 5, 6 दिवसामध्ये पुढच्या, पण मात्र काळजी करायची गरज नाही. आज नाही भेटले तर आता जानेवारीचा महिना तर चालूच आहे, त्यामुळे कोणी काही सांगित असेल तर कुणावर काही विश्वास ठेवू नका. साधं सिंपल आहे की फॉर्म मंजूर होण्यासाठी कधी कधी वेळ लागतो हे समजून घ्या आणि त्या अनुषंगाने आपण DBT करणं गरजेचे आहे, त्यावर लक्ष द्या. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेन. जे काही काल जे काही अपडेट आली तर ते काही नियम नवीन लागलेले नाही आहेत, हमीपत्रानुसारच त्यांचं जे आहे काम चालू राहणार आहे. त्यामुळे त्याचा कुठल्याही प्रकारचा तुमच्या लाभार्थीच्या जे आहे फॉर्मवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही, काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.